संत हेच भूमीवर चालते बोलते परमेश्वर, वैराग्याचे सागर दाते मोक्षपदाचे. नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. गजानन महाराजांचे पिठलं भाकरीचे गुरुवार कसे करावे, उपवास कसा करावा, पूजा मांडणी कशी करावी, नियम काय आहेत, अटी काय आहेत, उद्यापन कसं करावे, या सगळ्यांबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. संत हेच प्रतिपरमेश्वर असतात. गजानन महाराजांच्या लीला आगाध आहेत. गजानन महाराज आजही त्यांच्या भक्तांना वेळोवेळी दर्शन देतात. गजानन महाराजांना जो भक्त एकनिष्ठतेने त्यांच्या चरणाशी शरण जातो त्याचा हात महाराज कधी सोडत नाही. संत हे साक्षात परमेश्वर असतात. संत हेच भूमीवर चालते बोलते परमेश्वर. संत हे परमेश्वराचं प्रतिरूप असतात. त्यामुळे आपण या संतांची सेवा करायला हवी. आपल्याला जर का परमेश्वराला प्राप्त करून घ्यायचं असेल तर संतांची सेवा नक्कीच व्हायला हवी. ज्यांनी काम, क्रोध, मद, माया, मत्सर, मोह या षड्रिपूवरती विजय मिळवला आहे ते म्हणजे संत. जगाच्या कल्याणासाठी संतांच्या विभूती असं उगाच म्हणत नाही. संत हे गुणांचे माहेर आहेत, दुर्जनांचा कर्दन काळ आहे आणि त्यासोबतच संत हे त्यांच्या भक्तांच्यासाठी कामधेनू आहेत. असेच आपले गजानन महाराज हे आपल्या भक्तांच्यासाठी साक्षात कामधेनूच आहेत. गजानन महाराज गुरुवारचं व्रत कुणी करावं, तर हे व्रत तुम्ही कोणी करू शकता, म्हणजे मुले मुली, कॉलेजला जाणारे मुलं मुली, लग्न झाले स्त्री पुरुष, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण गजानन महाराजांचं व्रत हे करू शकतात. गजानन महाराजांचं व्रत का करावं? तुमच्या कुठल्याही इच्छापूर्तीसाठी, अगदी छोट्यातली छोटी असो किंवा मोठ्यातली मोठी इच्छा असो, कुणाचं लग्न जमत नसेल, संतान प्राप्ती होत नसेल, तुम्ही खूप प्रयत्न करताय तरीसुद्धा तुमचं घर होत नसेल, नोकरी लागत नसेल किंवा नोकरीमध्ये तुम्हाला प्रमोशन हवंय, तुमची कुठलीही इच्छा असेल त्या इच्छापूर्तीसाठी तुम्ही गजानन महाराजांचं पिठलं भाकरी भाकरीचं गुरुवारचं व्रत करू शकता. व्रत कसं करायचं आहे? कुठल्याही गुरुवारपासून तुम्ही व्रताची सुरुवात करू शकता. अगदी कुठलाही येणारा जो गुरुवार आहे त्या गुरुवारपासून तुम्ही या व्रताची सुरुवात करू शकता. तुमच्या घराजवळ कुठे गजानन महाराजांचं मंदिर असेल तिथे तुम्ही जाऊन या. तिथे तुम्ही नारळ आणि खडीसाखर ठेवा. महाराजांना विनंती करा की मी तुमचं गुरुवारचं व्रत करणार आहे, माझी अशी अशी इच्छा आहे, ती पूर्ण तुम्ही करून घ्या. त्यासोबतच हे व्रत माझ्याकडून निर्विघ्नपणे पार पाडून घ्या असा तुम्ही महाराजांना असं तुम्ही महाराजांना सांगायचं आहे, प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर कुठल्याही गुरुवारपासून तुम्ही गुरुवारचं व्रत करायचं आहे. म्हणजे ज्या दिवशी तुम्ही गुरुवारचं व्रत तुम्ही सुरू करणार असाल त्याच्या आदल्या दिवशी तुम्ही गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये तुम्ही जाऊन येऊ शकता. त्यानंतर गुरुवारी ज्या दिवशी व्रत करायचं असेल त्या दिवशी संकल्प करायचा आहे. संकल्प घेऊनच तुम्ही या व्रताची सुरुवात करायची आहे. संकल्प कसा करायचा आहे, तर संकल्प करताना तुम्ही हातामध्ये अक्षदा घ्या, फूल घ्या आणि पाणी घ्या. महाराजांना तुमचं नाव सांगायचं आहे, गोत्र सांगायचं आहे, तुमची इच्छा बोलून दाखवायची आहे. हे व्रत तुम्ही किती दिवस करणार आहात, म्हणजे एकवीस गुरुवार तुम्ही व्रत करणार आहात तर तसं तुम्ही सांगायचं आहे की मी एकवीस गुरुवार व्रत करणार आहे, किंवा तुम्ही अकरा गुरुवार देखील तुम्ही हे व्रत करू शकता. परंतु शक्यतो एकवीस गुरुवारचाच तुम्ही व्रताचा संकल्प घ्यावा. ते का मी पुढे तुम्हाला सांगते की एकवीस गुरुवार आपल्याला व्रताचा संकल्प काय का घ्यायचा आहे आणि तुमची इच्छा बोलून दाखवायची आहे. आणि त्यानंतर ते जे पाणी आहे ते तामणामध्ये सोडून द्यायचं आहे. हे पाणी तुम्ही तुळशीला सोडून बाकी कुठल्याही इतर झाडांना तुम्ही हे पाणी टाकून देऊ शकता. ज्या गुरुवारपासून आपल्याला व्रत करायचं आहे त्या गुरुवारी तुम्ही पूजेची मांडणी करायची आहे. अगोदर तुम्ही नित्याची आपली देवपूजा करून घ्यायची आहे. व्रत करताना आपल्याला दोन गोष्टी महत्त्वाच्या लागणार आहेत, त्या म्हणजे एकतर गजानन महाराजांची मूर्ती किंवा फोटो आणि दुसरं म्हणजे गजानन विजय ग्रंथ. तर एकवीस गुरुवारचंच व्रत का करायचं आहे, तर गजानन विजय हा जो ग्रंथ आहे तो एकवीस अध्यायांचा आहे, त्यामुळे दर गुरुवारी आपल्याला एक अध्याय हा वाचायचा आहे. त्यामुळे मी म्हटलं की तुम्ही एकवीस गुरुवारचाच व्रताचा संकल्प घ्या, म्हणजे तुम्हाला जर का वेळ नसेल तर तुम्ही अकरा गुरुवारचा देखील व्रताचा संकल्प तुम्ही घेऊ शकता, परंतु शक्यतो एकवीस गुरुवारचाच तुम्ही व्रताचा संकल्प घ्या, कारण की एकवीस गुरुवारमध्ये एकवीस अध्यायाचं वाचन आपलं होऊन जाते. मग ज्या दिवशी आपल्याला म्हणजे गुरुवार असेल त्या दिवशी सकाळी आपली देवपूजा झाल्याच्या नंतर एक चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे. गजानन महाराजांची मूर्ती जर तुमच्याकडे असेल तर आवर्जून तुम्ही मूर्तीला अभिषेक करा, पाण्याने तुम्ही अभिषेक करा. त्यानंतर तुम्ही पंचामृताने देखील अभिषेक करू शकता. पंचामृताने जर तुम्ही अभिषेक करणार असाल तर दूध, दही, तूप, मध आणि साखर या पाच वस्तू घ्यायच्या आहेत. त्यानंतर पाण्याने अभिषेक करायचा, पंचामृताने अभिषेक करायचा. दूध हे कधीही कच्चंच घ्यायचं आहे, तुम्ही दुधाने अभिषेक करा किंवा पंचामृताने अभिषेक करा, दूध हे आपल्याला कच्चंच घ्यायचं आहे, कच्चं म्हणजे न तापवलेलं दूध आपल्याला घ्यायचं आहे. त्यानंतर परत पाण्याने अभिषेक करायचा आहे. महाराजांची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे, मूर्तीला गंध, अक्षदा, चंदन अर्पण करायचं आहे. त्यानंतर धूपदीप मूर्तीला ओवाळायचा आहे आणि फोटो जर असेल तर असं सेम करायचं आहे, फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर मूर्तीला गंध लावायचा आहे, अक्षदा लावायची आहे, चंदन असेल चंदन लावायचं आहे आणि फूल फुलं किंवा हार मूर्तीला आणि फोटोला आपल्याला अर्पण करायचा आहे. त्यानंतर तुम्ही गजानन विजय ग्रंथाचं तुम्ही पारायण करू शकता. सकाळी जर तुम्ही पूजेची मांडणी करणार असाल आणि संध्याकाळी तुम्ही समजा तुम्हाला ऑफिस वगैरेमध्ये जायचं असेल तर संध्याकाळी देखील तुम्ही अध्यायाचं वाचन करू शकता किंवा शक्यतो अध्यायाचं वाचन करूनच मग तुम्ही तुम घराच्या बाहेर पडू शकता. आणि ज्या हाऊसवाईफ आहेत त्या दिवसभरात मग कधीही तुम्ही ही सेवा करू शकता. अध्याय घ्यायच्या अगोदर आपल्याला पोथीची देखील पूजा करायची आहे. पोथीला हळदी कुंकू, पोथीला कुंकू अर्पण करायचं आहे, अक्षदा अर्पण करायचं आहे, फुल अर्पण करायचं आहे. त्यानंतर पहिल्या गुरुवारी पहिला अध्याय वाचायचा आहे, दुसऱ्या गुरुवारी दुसरा अध्याय वाचायचा आहे. असे सलग आपल्याला एकवीस गुरुवारी एकवीस अध्याय वाचायचे आहेत. आणि त्यानंतर म्हणजे दिवसभर आपल्याला उपवास करायचा आहे. उपवास जर तुम्हाला शरीराला सहन होणार असेल तर तुम्ही उपवास करा किंवा तुम्ही उपवास मग तुम्हाला सहन होत नसेल तर तुम्ही उपवासाचे पदार्थ खाऊन देखील तुम्ही उपवास केला तरी सुद्धा चालतो, किंवा तुम्हाला उपवास सहनच होत नाही, तुम्हाला उपवासाचे पदार्थ देखील सहन होत नाही, मग तुम्ही फक्त सेवा करा, उपवास करायची गरज नाही. फक्त आपल्याला रोज म्हणजे दर गुरुवारी आपल्याला पूजेची मांडणी करायची आणि त्यानंतर सकाळी तुम्ही नैवेद्य कुठलाही दाखवू शकता, तुम्ही पेढ्याचा नैवेद्य दाखवू शकता किंवा अगदी साख खडी साखरेचा किंवा साखरेचा नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालेल. पहिला अध्याय वाचल्याच्या नंतर संध्याकाळी पिठलं भाकरीचाच नैवेद्य दाखवायचा आहे. पिठलं भाकरीचा नैवेद्य दाखवायचा, पिठलं भाकरीचाच नैवेद्य बनवायचा आहे महाराजांच्यासाठी आणि तो नैवेद्य खाऊनच आपल्याला उपवास सोडायचा आहे. मग तुम्ही नैवेद्यामध्ये तुम्ही एक किंवा दोन भाकरी बनवू शकता आणि पिठलं बनवायचं आहे, त्यावरती मिरची ठेवायची आहे, मिरचीचा ठेचा देखील तुम्ही करू शक ठेवू शकता, कांदा ठेवायचा आहे आणि महाराज ती करायची अगोदर संध्याकाळच्या वेळी आणि त्यानंतर महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे आणि नंतर आपल्याला उपवास सोडायचा आहे. तोच नैवेद्य खाऊन आपल्याला उपवास सोडायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला गजानन महाराजांचे पिठलं भाकरीचे उपवास हे एकवीस गुरुवारपर्यंत करायचे आहेत. आणि या उपवासामध्ये नियम आहेत ते म्हणजे नियम काही असे खूप अवघड नाहीत, साधे सोपे नियम आहेत. नॉनव्हेज खायचं नाही, मांसाहार करायचा नाही. जो ज्या म्हणजे जेवढा तुम्ही संकल्प घेतलाय, तुम्ही एकवीस गुरुवारचा संकल्प घेतलाय तर एकवीस गुरुवार तुम्हाला खाता येणार नाही. त्यासोबतच एकवीस गुरुवार देखील ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे, परान्न हे घ्यायचं नाही. त्या जर का पिरियड आला असेल तर पिरियड आलेला असताना तुम्हाला पूजेची मांडणी करता येणार नाही, तुम्ही उपवास करू शकता, परंतु तो जो गुरुवार आहे तो एकवीस गुरुवारमध्ये आपल्याला पकडायचा नाही. त्यामुळे मग तुम्ही फक्त उपवास करायचा, पूजेची मांडणी करायची नाही. अध्याय देखील तुम्हाला वाचता येणार नाही जेव्हा पिरियड आलेला असेल तेव्हा. सुतक असेल, विटाळ असेल तर मग तुम्हाला तो जो टाईम पिरियड जो संपल्याच्या नंतर मग परत तुम्हाला तुमच्या गुरुवारला तुम्ही सुरुवात करू शकता. जेवढे तुमचे गुरुवार झाले आहेत तेवढे तुमचे मग स्टॉप करून द्यायचे आणि जे पुढचे गुरुवार ते स्किप करायचे. विटाळ सुतक संपल्याच्या नंतर मग तुम्ही पुढच्या गुरुवारपासून मग तुम्ही तुमचा परत गुरुवारला काउंट करायचा आहे. अशा पद्धतीने गजानन महाराजांचे गुरुवार हे करायचे आहेत. पिठले भाकरी खाऊनच आपल्याला हा उपवास सोडायचा असतो. आणि हे गुरुवार करताना लक्षात ठेवा, आणि जेव्हाही आपला अध्याय अध्याय पूर्ण होईल, आपला एक पहिल्या गुरुवारी तुम्ही पहिला अध्याय वाचाल, म्हणजे पहिला गुरुवार असाल की गजानन विजय, पहिला गुरुवार असेल की गजानन विजय ग्रंथातला तुम्ही पहिला अध्याय वाचाल. त्यानंतर एकशे आठ वेळेस गणगण गणात बोते हा मंत्र म्हणायचा आहे, म्हणजे एक माळ आवर्जून या मंत्राची म्हणायची आहे. हा मंत्र घ्यायचाच आहे, कारण की हा मंत्र म्हटल्याशिवाय आपलं जी काही जी सेवा आहे ती पूर्ण होत नाही. त्यामुळे एकशे आठ वेळेस हा मंत्र म्हणायचा आहे, म्हणजे एक माळ आपल्याला घ्यायची आहे. गणगण गणात बोते, गणगण गणात बोते, आणि गणगण गणात बोते एकशे आठ वेळेस हा मंत्र म्हणायला काहीच वेळ लागत नाही, अगदी पाच मिनिटामध्ये हा मंत्र म्हणून होतो. तुमच्याकडे जर का माळ नसेल तर मग तुम्ही टायमर लावून हा मंत्र तुम्ही म्हणू शकता, परंतु आवर्जून तुम्ही हा मंत्र म्हणायचाच आहे. आणि त्यानंतर समजा आपली जी काही पूजा आहे ती पूर्ण होणार आहे. एक अध्याय वाचायला खूप काही असा वेळ लागत नाही. पहिले जे गजानन विजय ग्रंथातले जे अध्याय आहेत ते अतिशय छोटे आहेत, फक्त शेवटचे जे तीन चार अध्याय आहेत ते मोठे आहेत आणि एकदा का सवय झाली की ते पटापट होऊन जातात, त्याला काही प्रॉब्लेम नाही. आणि एक मा एक माळ गणगण गणातभोवती या मंत्राची घ्यायचीच आहे. एकवीस गुरुवार झाल्याच्यानंतर आपल्याला उद्यापन देखील करायचं आहे. सेम अशीच पूजेची मांडणी करायची, सेम पिठलं भाकरीचा नैवेद्य दाखवायचा, आरती करायची, पिठलं भाकरीचा नैवेद्य दाखवायचा. आणि उद्यापन करायचं असेल, ज्या गुरुवारी तुम्हाला उद्यापन करायचं आहे, म्हणजे एकविसाव्या गुरुवारी किंवा अकरा गुरुवारी तुम्हाला उद्यापन करायचं असेल, त्या दिवशी एक मुलगा किंवा पाच मुलं तुम्ही जेवायला बोलू शकता. घरी त्यांना पिठलं भाकरीचा तुम्ही नैवेद्य द्यायचा आहे आणि तुम्ही देखील तोच नैवेद्य खाऊन तुम्हाला उपवास सोडायचा आहे, म्हणजे एकवीस गुरुवार देखील तोच नैवेद्य खाऊन आपल्याला उपवास सोडायचा आहे. किंवा जर का तुम्हाला गोड पदार्थ करायचा असेल तर तुम्ही गोड पदार्थ देखील करू शकता. अगदी तुम्ही पुरणाचा नैवेद्य देखील महाराजांना दाखवू शकता. आणि एक किंवा पाच मुलं जर तुमच्याच्याने शक्य झालं तुम्ही अकरा मुलं देखील बोलू शकता, किंवा पाच मुलं, सात मुलं, किंवा नाही जमलं तर तुम्ही एक मुलगा बोलवायचा आहे आणि जेवू घालायचं आहे घरी आणि गजानन विजय ग्रंथाचं तुम्ही त्यांना भेट द्यायची आहे. गजानन विजय ग्रंथ गजानन विजय ग्रंथ तुम्ही एक ग्रंथाची प्रत द्या किंवा सात द्या किंवा जेवढी तुम्ही मुलं मुलं बोलले असतील पाच अकरा तुम्ही तसं देखील करू शकता, परंतु आवर्जून एक तरी ग्रंथाचं तुम्ही या दिवशी वाटप करावं. त्यानंतर हे जरी तुम्हाला शक्य नाही झालं तर तुम्ही जिथे गजानन महाराजांचं मंदिर असेल तसं तर म्हणजे तुम्ही घरी जरी उद्यापन केलं तरीसुद्धा तुम्ही महाराजांच्या मंदिरामध्ये जाऊन या, महाराजांना धन्यवाद माना की तुम तुमच्याकडून महाराजांनी अतिशय चांगल्या पद्धतीने एकवीस गुरुवारचं व्रत पूर्ण करून घेतलं. तुमच्या इच्छापूर्तीसाठी महाराजांना प्रार्थना करा. जर का घरी उद्यापन केलं नसेल, तुमच्याकडून शक्य झालं नसेल तर गजानन महाराजांचं जिथे मंदिर असेल तिथे तुम्ही शिदा देऊन येऊ शकता, अन्नदान तुम्ही करून येऊ शकता किंवा तुम्ही दानपेटी किंवा तुम्ही देणगी देखील देऊन येऊ शकता. अशा पद्धतीने देखील तुम्ही उद्यापन करू शकता. अतिशय सोपे महाराजांचे उपवास आहेत, परंतु या उपवासाने तुमची खूप मोठी इच्छापूर्ती होणार आहे. त्यामध्ये काही अडचणी असतील तर आवर्जून तुम्ही गजानन महाराजांचे पिठलं भाकरीचे गुरुवारचे व्रत नक्की करा. तुमच्या ज्या काही इच्छा आहेत ते महाराज नक्की पूर्ण करतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.